संध्याकाळची वेळ होती. नीताच्या थोरल्या बहिणीचा अनिताचा फोन आला होता. ते बघून नीता खूप खुश झाली. ती समजून गेली की नक्कीच काहीतरी आनंदाची बातमी असणार आहे, त्यामुळेच तर ताईने आत्ता फोन केला आहे, नाहीतर ती तर रोज रात्री नऊ वाजता फोन करत असते. नीताने फोन उचलला आणि म्हणाली, हॅलो ताई, आज तू या वेळेला कसा काय फोन केलास? तिची ताई म्हणाली, काय सांगू तुला नीता, मला तुला सांगण्यापासून राहवलं नाही. नीता म्हणाली, असं काय झालं? तिची ताई म्हणाली, अगं आज राधाचं लग्न ठरलं आहे. लगेच साखरपुडा आणि लग्न करायचं ठरलं आहे. येत्या आठवड्यात साखरपुडा करायचा आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच लग्न आहे. तुम्ही सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे. मी तुझ्या एकटीची गोष्ट करत नाही, तर तुझा नवरा महेश आणि तुझी दोन मुलं नकुल आणि स्नेहा यांना पण सोबत घेऊन ये. ते ऐकून नीता म्हणाली, महेशची मी गॅरंटी नाही देऊ शकत. नकुलची पुढच्या महिन्यात परीक्षा आहे, त्यामुळे कुणाला तरी त्याच्यासोबत घरी राहावे लागणार आहे. हो, पण मी आणि स्नेहा नक्की येईन. आता काहीतरी होणाऱ्या जावयाबद्दल सांग. नीता म्हणाली म्हणून तिची मोठी बहीण अनिता तिला फोनवरच सगळं सविस्तर सांगायला लागली. फोनवर बोलता बोलता दोघींचा एक तास निघून गेला. तेवढ्यात स्नेहा तिच्या आईला नीताला आवाज देत म्हणाली, आई बाहेर कोणीतरी आला आहे तुला भेटायला. नीता अनिताला म्हणाली, ताई बाहेर कोणीतरी आला आहे, मी तुला नंतर फोन करते. असं म्हणत तिने फोन ठेवून दिला. आनंदाने नीता वेडी झाली होती. ती आनंदात तिच्या नवऱ्याला आणि मुलीला स्नेहाला म्हणाली, अनिता ताई राधाच्या लग्नाला घेऊन किती टेन्शनमध्ये होती. एवढी शिकलेली असून पण तिच्यासाठी चांगलं स्थळ मिळत नव्हतं. एवढ्या वर्षांनी देवानं तिचं ऐकलं आहे आणि लगेच तिचं लग्न ठरलं आहे. मुलगा मल्टीनॅशनल कंपनीत इंजिनियर होता, चांगल्या कुटुंबातला होता, तिथे कशाचीही कमी नव्हती. स्नेहा म्हणाली, आई राधाताईच्या लग्नात खूप मज्जा येईल ना? मी तर आठवडाभर तिथे राहणार आहे. नीता म्हणाली, अगं लग्नाच्या घरी एवढा दिवस कसं राहता येईल? स्नेहा म्हणाली, आई हीच तर वेळ असते ना सगळ्यांना भेटायची. लग्नाला आपले सगळे पाहुणे येतील, तसंही त्यांच्याशी फोनवर चॅटिंग होतच असतं, पण असं समोरासमोर बोलण्याची मज्जाच वेगळी असते. नीता म्हणाली, त्या सगळ्या गप्पा सोड, पहिले लग्नासाठी एखादा ड्रेस खरेदी कर, वेळ खूप कमी उरला आहे. स्नेहा म्हणाली, हो गं आई, आजच आपण खरेदीला जाऊया आणि नवीन ड्रेस खरेदी करूया, बाकीची कामं काय होतच राहतील. त्याच दिवशी मायलेकी लग्नाच्या तयारीला लागल्या. नीताला यापुढे दुसरं काहीच सुचत नव्हतं.
नीताचा नवरा म्हणाला, नीता, मी फक्त लग्नाच्या दिवशीच येऊ शकतो, त्यापेक्षा जास्त दिवस मी नाही राहू शकत. नकुलची परीक्षा डोक्यावर आहे, मी यावेळी एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत. नीता म्हणाली, जसं तुम्हाला ठीक वाटेल. मी आणि स्नेहा तर दोन दिवस अगोदरच लग्नाला जाणार आहोत, तुम्हाला आत्ताच सांगून ठेवते. महेश म्हणाला, तुझी मर्जी तसं तू कर, मी तुमच्यामध्ये अजिबात बोलणार नाही. मी माझा प्रॉब्लेम तुला सांगितला आहे, बाकी त्या लोकांना काय सांगायचं आणि कसं सांगायचं तुझं तू बघून घे. असं म्हणत महेशने विषय संपवला. एक आठवडा कसा निघून गेला समजलंच नाही. आता लग्नाला अवघे तीन दिवस उरले होते. नीता आणि स्नेहा अनिताच्या घरी लग्नासाठी जाणार होत्या. स्नेहा म्हणाली, आई, तू शाळेतून लग्नासाठी किती दिवसांची सुट्टी घेतली आहेस? नीता म्हणाली, तीन दिवसांची आणि मध्ये रविवार आहे, असे चार दिवस खूप झाले. स्नेहा म्हणाली, आई, तू परत एकटी ये, मी तर तिथे मावशीच्या घरी राहणार आहे. हे ऐकताच नीताने तिच्याकडे डोळे मोठे करून बघितले. स्नेहाला माहीत होतं की तिची आई तिला एकटीला सोडणार नाही, तिच्यासोबतच परत घेऊन येणार आहे. आणि हे स्नेहाला अजिबात पसंत नव्हतं. तिला तिच्या आईचं हे वागणं खूप विचित्र वाटत असायचं. लहानपणापासूनच ती हे सगळं बघत आली होती. आई कुठे जरी गेली तरी तिला सोबत घेऊन जायची. कुठे तिला ठेवण्याची वेळ आली तर काहीतरी कारण सांगून टाळत असायची. माहीत नाही का, पण तिची आई तिला कुणाच्याही घरी एकटीला सोडताना खूप घाबरत असायची. एवढंच नाही तर घरात कोणी पाहुणे जरी आले तरी त्यांचा सगळा पाहुणचार मन लावून करायची. पण रात्रीचा एखादा प्रोग्राम असला तर स्नेहा येणार नाही म्हणून बजावून सांगायची. आईचं असं वागणं बघून स्नेहाला आता बोलायचं सोडून दिलं होतं. मावशीच्या घरी त्या दोघी टॅक्सी करून दोन तासात पोहोचल्या. त्यांना बघून अनिता मावशी खूप खुश झाली आणि म्हणाली, नीता, तू आल्यामुळे मला खूप हिंमत आली आहे, नाहीतर मला खूप नर्वस वाटत होतं. घरात पहिलेच लग्न आहे, त्यामुळे मला थोडी भीती वाटत आहे. यावर नीता खूप प्रेमाने म्हणाली, असं काही नाही ताई, आपण सगळं मिळून मिसळून काम करूया, म्हणजे सगळं व्यवस्थित पार पडेल. अनिता म्हणाली, हो, ही गोष्ट तर खरी आहे. मुलाकडच्या लोकांची काहीच डिमांड नाही, ते खूप घरंदाज आहेत, त्यामुळे तर मला जा जरा जास्तच भीती वाटत आहे. जरी त्यांनी काही डिमांड ठेवल्या नाहीत तरी पण आपण आपल्या मुलीच्या लग्नात कुठलीही कमी ठेवायची नाही. बराच वेळ दोघी बहिणी गप्पा मारत बसल्या. स्नेहा राधाच्या खोलीत गेली आणि म्हणाली, ताई, कसे आहेत आमचे भाऊजी? राधा म्हणाली, तू स्वतःच बघ. स्नेहा म्हणाली, अगं ताई, तू पण त्यांच्याबद्दल थोडं काहीतरी सांग ना.
राधा म्हणाली, मला तर ते खूप छान वाटले. खूप समजदार आहेत, पण जास्त कुणासोबत बोलत नाहीत. स्नेहा म्हणाली, अजून सगळ्यांशी गप्पा मारायला घाबरत असतील. हळूहळू तुझ्याशी आणि आमच्यासोबत खूप गप्पा मारायला लागतील. अजून कोण कोण येणार आहे? राधा म्हणाली, सगळे येणार आहेत. मामा मामी, त्यांची दोन मुलं आणि आत्या, आत्याची दोन्ही मुली सगळे उद्या येणार आहेत. तुम्ही आल्यावर आता हे घर लग्नाचं घर वाटायला लागलं आहे. गप्पा मारता मारता रात्र झाली. नीता म्हणाली, ताई मला झोपायला दुसऱ्या खोलीची व्यवस्था कर. अनिता म्हणाली, तुला सांगण्याची काही गरज नाही. मला माहीत आहे तुला काय हवं आहे. मी अगोदरच तुझ्यासाठी वेगळी खोली तयार करून ठेवली आहे. तू आणि स्नेहा वरच्या खोलीत आरामात झोपा. Thank you ताई, असं म्हणत नीता स्नेहासोबत वरच्या खोलीत आली. त्यांनी त्यांचं सगळं सामान व्यवस्थित ठेवलं. नीताने इथे आल्यावर स्नेहाला खूप काही समजावून सांगितलं. स्नेहा रागात म्हणाली, आई मी आता काही लहान मुलगी नाही, सोळा वर्षांची झाली आहे. मला पण माझ्या चांगल्या वाईटाचीच समज आहे. नीता म्हणाली, मला माहीत आहे, तरी पण मला काही गोष्टीत रिस्क घ्यायची नाही. स्नेहा म्हणाली, यात रिस्कची काय गोष्ट आहे, सगळे आपल्या घरातलीच तर आहेत. नीता म्हणाली, स्नेहा तुला नाही समजणार, फक्त माझं बोलणं ऐक. मला माहीत आहे हे सगळं बघून ऐकून तुला खूप वाईट वाटतं, तरी पण यापुढे काही बोलू नकोस आणि ही गोष्ट इथेच संपवून टाक. सगळं सामान खोलीत ठेवून नीता आणि स्नेहा अनिता मावशीच्या जवळ गेल्या. अनिता एक एक करून लग्नाचे सगळे सामान दाखवत होती आणि स्नेहा तिचे मत मांडत होती. त्यानंतर ती राधाच्या जवळ आली. रात्री जेवण झाल्यानंतर स्नेहा खूप उशिरा तिच्या आईच्या जवळ आली. नीता त्यावेळी बहिणीसोबत बसून गप्पा मारत होती. गप्पा मारत बसणं एक निमित्त होतं. नीता तिच्या मुलीची वाट बघत होती. दोघी खोलीत आल्यावर थोडा वेळ गप्पा मारत बसल्या आणि नंतर आरामात झोपल्या. दुसऱ्या दिवसापासून पाहुणे यायला सुरुवात झाली आणि त्याच्या घरात हे पहिले लग्न होतं, त्यामुळे सगळे नातेवाईक ह लग्नाला हजर झाले होते. आत्या, मावशी, मामा, चुलता, आजी आजोबा सगळे पोहोचले होते. घर पाहुण्यांनी गजबजलं होतं. सगळी मुलं मुली तरुण होती. काही मुलांची लग्न झाली होती आणि त्यांच्यासोबत त्यांची लहान बाळं पण आली होती. सगळ्यांना बघून अनिता खूप खुश झाली. ती प्रत्येकाच्या सुखदुःखात सगळ्यात अगोदर पोहोचत होती. त्यामुळे राधाच्या लग्नाला सगळे एक दिवस अगोदरच आले होते. सकाळपासूनच घरात लग्नाचे कार्यक्रम चालू होते. नीता तिच्या बहिणीला सगळ्या कामात मदत करत होती. स्नेहा बहिणी भावंडांसोबत गप्पा मारण्यात बिझी होती.
सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. मुली नटून थटून रात्री होणाऱ्या मेहंदीच्या कार्यक्रमाची वाट बघत होत्या. त्यांनी सगळ्यांनी मिळून अगोदरच प्रोग्राम बनवला होता की आज खूप धमाल करायची. यासाठी सगळेजण दिवसभर तयारी करत होते. रात्र झाली. जेवण खाणं झाल्यानंतर काही लोक म्हातारे झोपायला आपापल्या घरी गेले आणि तरुण मंडळी आणि महिला मेहंदीच्या कार्यक्रमासाठी थांबले. डीजेवर नवीन गाणी लावून तरुण मुलं मुली नाचत होते. त्यात आजूबाजूची मुलं पण सहभागी झाली होती. स्नेहा गुलाबी ड्रेसमध्ये खूप छान दिसत होती. तिचं तिच्या मामाच्या मुलासोबत सिद्धेशसोबत खूप छान जमत होतं. ते दोघे एकत्र मिळून दिवसभर प्रॅक्टिस करत होते. रात्री सगळ्यांच्या डान्समध्ये त्या दोघांचा डान्स खूप छान झाला होता. सगळ्यांनी त्यांच्या डान्सची प्रशंसा केली. नीताला हा कार्यक्रम छान वाटला. रात्री सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर मुलांनी अंताक्षरी खेळायचं ठरवलं. अंताक्षरी खेळता खेळता रात्रीचे बारा वाजले. तरुण मुला मुलींना सोडून सगळे झोपायची तयारी करायला लागले, कारण दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमासाठी सगळ्यांना जागायचे ठरवले होते. नीता अजून पण मुलांच्या सोबत बसली होती. तिच्या भावाचा मुलगा राहुल म्हणाला, आत्या तू पण जाऊन झोप, थोडा वेळ गप्पा मारून आम्ही पण झोपायला जाणार आहोत. नीता म्हणाली, मला झोप येत नाही, तुमच्या सगळ्यांच्या सोबत बसायला छान वाटत आहे. अशी संधी सारखी सारखी थोडीच भेटणार आहे. आत्याचं बोलणं ऐकून राहुल म्हणाला, जशी तुझी इच्छा. मला असं वाटलं की तू जबरदस्ती इथे बसली आहेस. त्यांचं बोलणं ऐकून स्नेहाने एक नजर तिच्या आईवर टाकली, पण काहीच बोलली नाही. तिला चांगलंच माहीत होतं की तिची आई तिच्यासाठी इथे एवढ्या रात्रीपर्यंत जागत बसली आहे, नाहीतर ती रात्री दहा वाजता झोपायला जाते. नीताच्या सोबतचे सगळे लोक झोपायला गेले होते. एकमात्र तीच होती जी मुलांच्यात बसून अंताक्षरी खेळत होती. रात्री एक वाजता अंताक्षरीचा कार्यक्रम संपला आणि सगळे झोपायला आपापल्या खोलीत निघून गेले. स्नेहा पण तिच्या आईसोबत त्यांच्या खोलीत झोपायला आली. नीताला असं वाटत होतं की स्नेहाला या गोष्टीचा खूप वाईट वाटलं होतं. नीता स्नेहाला म्हणाली, जा झोप स्नेहा, उद्या पण सगळी रात्र तुला जागायचं आहे. स्नेहा म्हणाली, आई झोपेची गरज माझ्यापेक्षा तुला जास्त आहे. तुझी झोप पूर्ण झाली नाही तर तू सकाळी सकाळी खूप चिडचिड करतेस. काय गरज होती एवढा वेळ तिथे बसायची? नीता म्हणाली, मला तुमच्या सगळ्यांसोबत बसायला छान वाटत होतं. स्नेहा म्हणाली, जास्त बहाणे करायची गरज नाही आई, मला सगळं माहीत आहे. तू माझी राखण करायला तिथे बसली होतीस. नीता म्हणाली, स्नेहा तू असा काय विचार करत आहेस? मला तुझी काळजी असते बस. स्नेहा म्हणाली, आई अशी काळजी काय कामाची ज्यामध्ये आई वडील राखणदार वाटायला लागतात.
स्नेहाच्या बोलण्यावर नीता काहीच बोलली नाही आणि शांतपणे बेडवर झोपली. तिला कळतच नव्हतं की स्नेहाला कसं समजावून सांगावं. आजच्या काळात तरुण मुलींना जेवढा धोका बाहेरच्या लोकांपासून असतो त्यापेक्षा जास्त धोका तर घरातल्या जवळच्या लोकांपासून असतो. बाहेरच्या लोकांच्या विरुद्ध तर आवाज उचलता येतो, पण घरातल्या लोकांच्या विरुद्ध आवाज उचलण्यासाठी खूप हिंमत हवी असते. हा विचार करत ती तिच्या भूतकाळात बुडून गेली. ती लहानपणापासूनच तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. शहरात राहत असल्यामुळे त्यांच्या घरी पाहुण्यांचे सारखे येणे जाणे चालू असायचे. थोरला चुलता, काका, आत्या आणि मामा आणि अजून खूप जवळचे पाहुणे तिच्या आईवडिलांना भेटायला येत असायचे. कोणी आजारी पडले तर त्यांच्या घरी कितीतरी दिवस राहत असायचे. आईच्या थोरल्या भावाची गणेश मामाची दोन मोठी मुलं होती. त्यांच्यातल्या थोरल्या मुलाचं शेखरचं लग्न लहान वयातच झालं होतं. तो एका कंपनीत काम करत होता. धाकटा अजून शिकत होता. शेखर नीताच्या थोरल्या भावाच्या वयाचा होता. लहानपणापासूनच नीता त्याच्यासोबत खेळत होती. तो त्यांच्या घरी सारखा येत असायचा. तिचा मामा पण त्या शहरात राहत होता. मामीचं काही वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे नीताची आई तिच्या भाच्यांची खूप काळजी घेत होती. एकदा शेखरची तब्येत खराब झाली होती. मामा त्याची खूप काळजी घेत होता आणि टेन्शनमध्ये पण होते. हे बघून नीताच्या आईने त्यांना त्यांच्या घरी राहायला बोलवलं, म्हणजे त्याची नीट काळजी घेता येईल. शेखर जवळजवळ पंचवीस वर्षांचा होता आणि तो एका मुलाचा बाप पण झाला होता. पण त्याची बायको दीपा नवऱ्याशी काही भांडण झाले होते म्हणून माहेरी जाऊन बसली होती. ती परत घरी यायचं नावच घेत नव्हती. नीताने तिच्या थोरल्या भावाची रूम शेखरला दिली. नीताच्या आईने तिच्या थोरल्या भावाची रूम शेखरला दिली. ती दिवसरात्र त्याची सेवा करत होती, म्हणजे तो लवकर बरा होऊन नोकरीवर परत जाऊ शकेल. नीता आणि तिचा लहान भाऊ अमित एकाच खोलीत वेगवेगळ्या बेडवर झोपत होते. तिच्या आईवडिलांची खोली वेगळी होती. नीताच्या खोलीजवळच तिच्या मोठ्या भावाची खोली होती. उन्हाळ्यात मच्छरांपासून वाचण्यासाठी सगळ्यांच्या खोलीत बेडवर मच्छरदाणी लावलेल्या होत्या. पण एका रात्री काहीतरी विचित्र घडलं. त्या रात्री नीताला जाणवलं की तिच्या बेडवरची मच्छरदाणी कोणीतरी ओढत आहे. काही वेळानंतर त्याचा हात मच्छरदाणीच्या आत तिच्या पायापर्यंत पोहोचला. नीताने पूर्ण ताकद लावून त्याचा हात झटकला.
काही वेळाने तोच हात तिच्या अंगावर फिरताना जाणवायला लागला. रागात आणि भीतीने तिने त्या हाताला जोरात चावली आणि पळत मच्छरदाणीतून बाहेर आली. या घटनेनंतर ती शांतपणे कधीच झोपू शकली नाही. तिला जाणवलं होतं की तो हात कुणाचा होता, पण ती तिच्या आईवडिलांना काहीच बोलू शकली नाही. सकाळी उठल्यावर ती याबद्दल तिच्या आईला काही बोलली नाही. लहान भाऊ आरामात बाजूच्या बेडवर झोपला होता. त्या रात्री घडलेल्या घटनेबद्दलची जरा पण कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी नीताने तिच्या आईला विचारलं, आई, शेखरदादा कधीपर्यंत इथे राहणार आहे? तिची आई म्हणाली, अजून त्याची तब्येत पूर्णपणे ठीक झाली नाही, अजून काही दिवस लागतील. नीता म्हणाली, आई, तू त्याला परत त्याच्या घरी पाठवून दे. तिची आई म्हणाली, तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा? बिचारा एका खोलीत पडून असतो. त्याची तब्येत बरी झाली की मी स्वतःहून त्याला घरी परत जायला सांगेन. तुला तर माहीतच आहे, त्याची बायको इथे राहत नाही. घरात त्याची काळजी घेणारं कोणीच नाही. नीता म्हणाली, आता त्याची तब्येत सु चांगली सुधारली आहे. तो वहिनीला समजावून सांगून घरी परत घेऊन येऊ शकतो ना? तिची आई म्हणाली, काय बोलत आहेस तू? तो माझा भाचा आणि तुझा मोठा भाऊ आहे. तुझ्या थोरल्या भावात आणि त्याच्यात काय फरक आहे? नीता, तू पण त्याची काळजी घ्यायला हवी. आईचे विचार ऐकून नीता बिचारी गप्प बसली. त्याच दिवशी रात्री परत तीच घटना घडली. यावेळी सुरक्षेसाठी नीताने मच्छरदाणी बेडवर गादीच्या खूप आत घुसवली होती आणि जवळ टॉर्च पण ठेवली होती. मच्छरदाणी ओढत असलेली जाणवताच ती उठून बसली आणि जोरात ओरडत म्हणाली, कोण आहे? तिचा आवाज आणि टॉर्चच्या उजेडामुळे तिची आई जागी झाली आणि लगेच तिच्या जवळ आली आणि म्हणाली, काय झालं नीता? नीता म्हणाली, आई, मला असं वाटलं की कोणीतरी माझी मच्छरदाणी ओढत आहे. भीती वाटली म्हणून मी टॉर्च लावली आणि बघितलं तर समोर शेखरदादा उभा होता. शेखरला बघून तिची आई काहीच हैराण झाली नाही. तिच्या आईने खूप प्रेमाने त्याला विचारलं, काय झालं शेखर, तू इथे का आला आहेस? शेखर म्हणाला, आत्या, मला खूप तहान लागली होती. माझ्या खोलीतलं पाणी संपलं होतं, तेच आणायला निघालो होतो. बहुतेक दार उघडण्याच्या आवाजाने नीता घाबरून उठली असेल. तिची आई म्हणाली, असू दे शेखर, तू जाऊन आराम कर, मी पाणी आणून ठेवते. असं म्हणत पाण्याची बाटली त्याच्या खोलीत नेऊन ठेवली. आज रात्री एवढं सगळं डोळ्यांनी बघून पण तिच्या आईला काहीच लक्षात आलं नाही. नीता खूप टेन्शनमध्ये होती की ही गोष्ट तिच्या आईला कशी समजावून सांगायची. सरळ आरोप लावला असता तर गोष्ट हाताच्या बाहेर गेली असती आणि तिलाच गप्प बसवले असते. म्हणून नीताने गप्प बसणेच योग्य समजले.
दुसऱ्या दिवशी रात्री नीताने तिच्या आईला सांगितलं की शेखरदादाच्या खोलीत सगळ्या गोष्टी आठवणीने ठेवून दे. जरा आवाज झाला की माझी झोप तुटते. मला रात्रीचं माझ्या खोलीत कोणी आलेलं अजिबात आवडत नाही. तिची आई म्हणाली, तुला काय झालं आहे नीता? काय बोलत आहेस तू? शेखरनं ऐकलं तर तो काय विचार करेल? नीता म्हणाली, काय विचार करायचा असेल तो करू दे, मला कुणाची पर्वा नाही. असं म्हणत तिने खोलीच्या मधल्या दाराची कडी घातली. नीताला आश्चर्य या गोष्टीच वाटत होतं की आईला एवढं सांगून पण तिने डोळे बंद करून घेतले होते आणि तिचा इशारा समजून घेण्याचा प्रयत्न पण करत नव्हती. नीता सगळं माहीत असून पण गप्प होती. त्यामुळे शेखरची हिंमत खूप वाढली होती. पण दोन्ही खोलींच्या मधला दरवाजा बंद केल्यामुळे त्याची निराशा झाली होती. एका मुलाचा बाप असून पण त्याची वाईट नजर त्याच्या आत्याच्या मुलीवर नीतावर कधीपासून होती काय माहीत. खूप दिवसांपासून तो तिच्यासाठी गिफ्ट घेऊन येत होता आणि तिच्यासोबत मस्ती करत होता. नीताला आता आठवत होतं की तो विचित्र पद्धतीने तिला हात लावायचा प्रयत्न करत होता. जर ती त्याच्या जाळ्यात अडकली असती तर? हा विचार करूनच नीता आतून घाबरून गेली होती. काय विचित्र घडलं असतं तर? तिला काय काय सहन करावं लागलं असतं. तिच्या आईला तर तिच्या भाच्यांवर जरा पण संशय आला नाही. आता शेखर स्वतः तिथून जाण्यासाठी उतावळा झाला होता, कारण नीताच्या डोळ्यात त्याच्यासाठी असलेला तिरस्कार तो झेलू शकत नव्हता. त्याने या काळात नीतासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो बोलायला आला की नीता तिथून उठून जात होती. मग आठवड्यातच शेखर त्याच्या घरी परत गेला. या घटनेमुळे नीताला हे जाणवलं होतं की बाहेरच्या लोकांपेक्षा जवळचे लोक खूप खतरनाक असतात. नात्याच्या आड ते खूप काही चुकीचं करतात आणि याचा कुणालाही अंदाज पण येत नाही. त्यांना माहीत असतं की बदनामीपासून वाचण्यासाठी आणि खोट्या रुबाबासाठी या समाजात मुलीचा आवाज कुठल्याही परिस्थितीत दाबला जातो. नीताला लग्नानंतर दोन वर्षांनी स्नेहा झाली. तेव्हाच तिने विचार केला होता की ती तिच्या मुलीला वाईट नजरांपासून वाचविणार आहे. ती स्नेहा लहान असल्यापासूनच तिला कुठल्याही पाहुण्यांच्या घरी एकटीला सोडत नव्हती. कितीतरी वेळा तिचा थोरला भाऊ म्हणाला, पण नीता काही ना काही कारण सांगून टाळत असायची. स्नेहाला ही गोष्ट समजायला लागली होती. तिने कितीतरी वेळा तिच्या आईचा विरोध पण केला होता.
जेव्हा घरी कधी पाहुणे यायचे, नीता त्यांचा पाहुणचार करत होती. पण मुलीच्या सुरक्षतेच्या बाबतीत ती कसलीच रिस्क घेत नव्हती. तिने तिच्या घरचे गेस्ट रूम वरती वेगळेच बनवले होते, म्हणजे पाहुणे त्यांना कधी पण त्रास देऊ नयेत. ती त्यांना पोटभर खायला प्यायला घालून गेस्ट रूममध्ये पाठवत असायची. माहीत नाही तिच्या मनात बसलेल्या भीतीमुळे ती आतून किती तुटली होती. जवळच्या नातेवाईकांच्याबद्दल असलेले प्रेम संपलं होतं. तिला असं वाटत होतं की नात्याच्या आड लपलेला लांडगा कधी पण नात्याची ओढलेली चादर बाजूला सरकून त्याच्या खऱ्या रूपात येऊन तिच्या मुलीवर हमला करू शकतो. खूप वेळ भूतकाळातल्या घडलेल्या घटना आठवून तिला झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवशी ती वेळेवर उठली, पण स्नेहा खूप उशिरापर्यंत झोपली होती. नीताने तिला उठवणं योग्य समजलं नाही. लग्नाच्या दिवशी पण नीताची नजर लग्नाच्या कार्यक्रमाच्या मध्ये मध्ये तिच्या मुलीवर स्नेहावर होती. दुपारी तीन वाजता सगळ्या विधी संपल्या. पाठवणीच्या वेळेला सगळे खूप भावूक झाले होते. राधा सासरी गेल्यानंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले. सगळं घर मोकळं झालं. घरात खूप शांतता पसरली. राहुल तिला आणि अनिताला भेटायला आला आणि म्हणाला, चल आत्या, जातो आता. अनिता म्हणाली, एवढी घाई का करत आहेस? अजून एक दोन दिवस थांबला असतास. राहुल म्हणाला, ज्या कामासाठी आलो होतो ते काम तर झालं, घरी जाऊन अभ्यास पण करायचा आहे आत्या, असं म्हणून तो निघून गेला. स्नेहाला अजून दोन दिवस तिच्या मावशीच्या जवळ राहायचं होतं, पण आईच्यामुळे ती बोलायला घाबरत होती. अनिता मावशी स्वतःच म्हणाली, राधा गेल्यानंतर घर खूप मोकळं झालं आहे. नीता, स्नेहाला काही दिवस इथे राहू दे. नीता म्हणाली, नको ताई, तिचे बाबा नाराज होतील. आम्ही परत येऊ तुला भेटायला. तू जेव्हा बोलावशील तेव्हा राधा आणि जावईबापूंना भेटायला येऊ. दुसऱ्या दिवशी ती मुलीसोबत घरी परत निघाली होती. स्नेहाच्या मनात खूप प्रश्न होते, पण आईला विचारायची हिंमत होत नव्हती. नीताला माहीत होतं स्नेहा तिच्या अशा वागण्यामुळे नाराज आहे, पण तिचा नाईलाज होता. ती तिच्या आईसारखी नात्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवून शांत बसू शकत नव्हती. अंगात सहन करायची ताकद असल्यामुळे आणि मनात धाडस असल्यामुळे नीता स्वतःला वाचवू शकली होती, नाहीतर तिच्यासोबत काहीही चुकीचं घडू शकलं असतं. तिला तिच्या मुलीला या सगळ्यांपासून लांब ठेवायचं होतं. बाहेरच्या लोकांनी काही चुकीचं केलं तर त्यांच्याविरुद्ध आवाज उचलणं सोपं असतं, पण आपल्या जवळच्या लोकांच्या विरुद्ध आवाज उचलायला हिंमत असावी लागते. आणि स्नेहा याची कल्पना पण करू शकत नाही. मुलगी किती पण नाराज होऊ दे, तिला याची पर्वा नाही. तिला तर फक्त लांडग्यांना थांबवायचं आहे.
आपलेपणाच्या आड ते सगळं काही लुटून घेऊन जातात आणि लुटणारा त्यांच्याविरुद्ध आवाज पण उचलू शकत नाही, कारण स्वतःच्या घरातलेच समाजाच्या आणि इज्जतीच्या भीतीने त्यांचा आवाज दाबून टाकतात.